Bhiwandi ग्रामीणचे महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे यांचा प्रचार दौरा आज वाडापाळी या विभागात आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आतापर्यंत आपण शंभर ते दीडशे करोड रुपये Wada नगरपंचायतीसाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे यांच्याकडे नगरविकास खातं आहे, त्यांच्यामुळे त्यांच्या माध्यमातून अ, हे पैसे आपल्याला अ, Wada शहराचा विकास करण्यासाठी दिले. प्लस आपल्याला अ, या ठिकाणी पाणी योजनाही आपण बावन्न करोडची मंजूर केलेली आहे. अ, त्याचाही अ, आपण पुढच्या काळामध्ये अ, चांगल्या प्रकारे अ, पूर्णत्वास नेऊ. अ, दुसरा आहे आपला अ, गटारीचं काम केलेलं आहे, पथदिव्यांचं काम केलेलं आहे. अ, हे पूर्ण अ, Wada शहराचा म्हणजे गल्ल्या असतील, अ, जोडणारे रस्ते असतील, हे पूर्ण आपण कॉन्क्रीट अ, रस्ते केलेले आहे. एक अग्निशमन दलाची अत्याधुनिक अशी गाडी आपण Wada शहरासाठी अ, मंजूर केलेली आहे. अ, स्मशानभूमी अ, म्हणजे अ, गॅसची आहे, अ, लाकडाचीही आपण चांगल्या प्रकारे करत आहोत. आणि दुसरं म्हणजे आपण एक Wada शहरासाठी रिंग रोड आणि बायपास असे या ठिकाणी करण्याचं अ, घेतलेलं आहे. अ, बरेचसे असे आता हे आहेत त्या आपण Wada शहरासाठी त्या सुखसुविधा लागतील त्या आपण देऊ. आणि नारी नारी नाना नानी पार्क, गार्डन असतील छोट्या छोट्या, त्याही आपण अ, त्या आपण घेणार आहोत.